DNA news Nashik, शोध सत्याचा.
नोवा कार्यकारिणी बिनविरोध निवडली, विक्रम कदम अध्यक्षपदी, जाचक करवाढी विरोधात नोवा सज्ज. नाशिक जिल्हा व शहरातील अधिकृत परवानाधारक जाहिरात फलक व्यावसायिकांची संघटना नोवा, नाशिक जिल्हा आउटडोअर ॲडव्हर्टायझिंग वेलफेअर असोसिएशन यांच्या तिसऱ्या कार्यकारिणीची निवड नुकतीच पार पडलेल्या सर्वसाधारण सभेत करण्यात आली. 2025 ते 2027 कार्यकाळासाठी सर्व पदाधिकाऱ्यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून सलग तिसऱ्यांदा बिनविरोध निवडीची परंपरा कायम ठेवण्यात आली. अध्यक्षपदी स्कायसाईन ॲडव्हर्टायझिंगचे संचालक विक्रम कदम, तर सरचिटणीसपदी मीडिया ट्रायंगलचे संचालक गणेश बोडके यांची निवड झाली. उपाध्यक्षपदी श्री आर्टचे रवी शिरसाट, सहचिटणीसपदी श्री साक्षी ॲडव्हर्टायझिंगचे सचिन गीते, तर खजिनदारपदी सौरभ पब्लिसिटीचे सौरभ जालोरी यांची निवड झाली. कार्यकारिणी सदस्य म्हणून महेश गिरमे, गौरव माटे, दीपक पवार आणि विराज पवार यांचा समावेश आहे. यावेळी सिंहस्थ कुंभमेळ्यातील व्यावसायिक संधी, व्यवसायातील अडचणी, दलालांची व बाहेरील कंपन्यांची घुसखोरी आणि त्यावरील उपाययोजना यावर चर्चा झाली. तसेच नाशिक महानगरपालिकेनं जाहिरात परवाना व कर दरात केलेल्या जाचक वाढीव दरांविरोधात एकजूट निर्माण करून लढा उभारण्याचा निर्धार यावेळी सर्व सदस्यांनी केला.